तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. काँग्रेसशी संबंधित सहाशे एकसष्ट कोटी रुपयांच्या मालमत्ता ताब्यात घेण्यास ईडीकडून सुरुवात. नॅशनल हेरॉल्ड प्रकरण. विधेयकांबाबत तीन महिन्यात निर्णयाचे राष्ट्रपतींनाही बंधन. तामिळनाडू खटला. सर्वोच्च न्यायालयाची राष्ट्रपतींसाठी प्रथमच कालमर्यादा. अमित शहा यांच्या दौऱ्यात मित्रपक्षांमध्ये रुसवे फुगवे. शहा यांच्याकडे शिंदेंनी व्यक्त केली नाराजी. संतोष देशमुखांच्या शरीरावर एकशे पन्नास व्रण, छप्पन्न जखमा, चार हत्यारांचा वापर, परीक्षण अहवाल सादर. जिल्हा न्यायालयात सुरू आहे सुनावणी. शिक्षकांना आणखीन एक काम, निरक्षरांचे सर्वेक्षण, अतिरिक्त कामाचे वाढते ओझे, विद्यार्थ्यांना शिकवायचे कधी? इतिहासात प्रथमच कोर्टाच्या आदेशाने दहा कायदे अंमलात. राज्यपालांच्या स्वाक्षरीशिवाय तामिळनाडूमध्ये विधेयकांचे कायद्यात रूपांतर. राज्यातील महात्मा फुले जीवनदायी आरोग्य योजनेची व्याप्ती वाढणार. महाराष्ट्र शासनाचा निर्णय. नव्याने दोन हजार तीनशे पंच्याहत्तर रुग्णालये समाविष्ट. उपचार खर्चाच्या पॅकेजमध्ये वाढ कधी? अष्टविनायकसह पाच मंदिरांमध्ये ड्रेस कोड लागू. मंदिरांचे पावित्र्य जपण्यासाठी निर्णय. पैलवानाने लगावली कुख्यात गुंड निलेश घायवळच्या कानशिलात. भूम तालुक्यातील आंदरोड येथील कुस्तीच्या फडात राडा. वाशी पोलीस ठाण्यात गुन्हा. किमान पन्नास टक्के अशैक्षणिक कामे होणार बंद. शिक्षण मंत्री दादा भुसे यांची माहिती. शिक्षकांची आयडॉल बँक तयार करण्याचा मानस. धुळीच्या वादळाने तीनशे पन्नास विमाने जागेवरच थांबली. इंदिरा गांधी विमानतळावर प्रवाशांची प्रचंड गर्दी. मोबाईल, लॅपटॉपच्या किमती जैसे थे. ट्रम्प प्रशासनाने इलेक्ट्रॉनिक उपकरणांचा टॅरिफमधून वगळले, चीनलाही लाभ. भाववाढ सुरू. सोने चौऱ्याण्णव हजारांकडे. शनिवारी चांदी दोन हजार तीनशे तर सोने सहाशे रुपयांनी वधारले. चांदी पंच्याण्णव हजार आठशे रुपयांवर. मुंबईकर देशात सर्वात जास्त विसराळू. वाहनात वस्तू विसरण्यात पुणेकर तिसऱ्या क्रमांकावर. उबरचा अहवाल. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.